तर मुंबईत एक बंगलो आहे त्यांचा होता, तर मोठा बंगलो होता, पण तो बंगलो विकला जात नव्हता.
हं. हं.
काही प्रॉब्लेम होता त्याच्यामध्ये वास्तुदोषचा, म्हणजे लोक बघून तर जायचे पण विकला जात नव्हता तो.
हं. हं.
मग पुण्यामध्ये बसूनच तिला काही गोष्टी सांगितल्या, तिने केल्या.
हं.
आणि तुला विश्वास बसणार नाही की दोन दिवस झाले, तिसऱ्या दिवशी त्या बंगल्याचे गिऱ्हाईक बघून गेलता का, त्या गिऱ्हाईकाने तो बंगला घेतला साडेतीन करोडला.
हं. बापरे! हां.
त्यानंतर ना दोन तीन दिवस गेले आणि तिचा मला कॉल आला. तिचा कॉल आला आणि ती मला काय म्हणे की काम झालं बरं का, खूप छान, खूप उपकार झाले तुमचे, हे अजून एक काम आहे, मला माहिती तुम्ही कराल. आधी बघा किती झाडावर चढून दिलं, तुमच्यासारखी शक्ती मी कोणापाशी पाहिलेली नाहीये, तुम्ही कराल, मला पूर्ण विश्वास आहे वगैरे.
हां, हां, हां. पाहिलेली. हां.
म्हटलं बोला तरी ताई, काय झालंय? अं, माझं एकच काम आहे दादा, तुम्ही फक्त एक करून द्या, माझ्या नवऱ्याला ना माझ्या वशमध्ये करून द्या. म्हटलं तुला वाटतं का आपण पाप करतो आणि आपल्याला वाटतं आपल्याला कोणी बघत नाही, एकट्यामध्ये पाप करतो तो.
बापरे! नाही. हं.
पण आत्मा अष्टका सांगितलं की ना मातो ना पितो ना बंधू ना सखा ना पुत्रो ना पुत्री ना दादा ती धर्मम चिदानंद रूपो शिवोहम शिवोहम अहम ब्रह्मासी त्वं वैष्णवी शक्ती अनंत वीर्या या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. इथं देव कुठं सांगितलेलं आहे? आपल्या आतमध्येच की नाही?
हं.
मग देव कोण झाला? आपणच झालो. आपण बघतो, आपण म्हणतो, तू एकट्यामध्ये पाप करतो, देव बघतो. देव स्वतः बघत नाही, तू बघितला अर्थात देवाने बघितलं.
नाही. नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्या पॉडकास्टवर आपला मित्र अजय आलाय. अजय, तुझं खूप खूप स्वागत आहे. कसं वाटतं आपला नवीन स्टुडिओ?
एक नंबर
है ना? अं, मागच्या दोन तीन पॉडकास्टमध्ये आपण महाकालीबद्दल खूप जास्त माहिती लोकांना दिली, जी की आम्हाला अजिबात माहिती नव्हती. आणि आज परत आम्हाला एक्साइटमेंट आहे की आज काहीतरी महाकालीबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. तर आज काय सांगणार आहेस?
नक्कीच. त्याआधी आपण ध्यान घेऊया देवीचं.
हो, अगदी अगदी.
जरा श्री दक्षिणामूर्ती गुरूंना स्मरून आणि मंदार गुरूंना स्मरून पॉडकास्टला सुरुवात करूया की ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते ओम कालिकाय नमो नमः. आता जसं की आपण ऐकलं की आता ध्यान घेतल्याबरोबर म्हणलं की जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते, हा श्लोक आपण बार बार ऐकतो, पण लोकांना याचा अर्थ कळत, त्यांना वाटतं की ही काय एक प्रार्थना आहे.
हम्म. हो हो. हम्म.
पण जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा आणि स्वधा ह्या अकरा ह्या देव्या आहेत.
अच्छा.
प्रत्येक देवीचं एक स्वरूप आहे की कालीचे जे अकरा स्वरूप मानले जातात त्यापैकी जे त्यांचे निम्न कोटीची शक्ती नाही म्हणू शकत आपण, पण भिन्न शक्ती जी आहे ती म्हणजे ओम.
हम्म. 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 हम्म.
ओम हा संपुट लावला जातो, पण जयंती काली, मंगला काली, भद्रकाली, कपालिनी काली, ह्या पद्धतीने आपण देवीची स्तुती किंवा आराधना गातो, पण त्याच्या मागचं आपल्याला आपण काय बोलतोय तेही समजायला हवं, म्हणून जरा उलगडून सांगितलं.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट अशी की दक्षिणामूर्ती गुरूंबद्दल सांगायचं झालं की ह्या विषय भरपूर वाद झालाय, म्हणून ऑन कॅमेरा सांगू वाटतं की दक्षिणामूर्ती हे भैरव आहेत, ज्यांनी दक्षिण पंथांची म्हणजे आता वामाचार आणि दक्षिणाचार तंत्र मार्गामध्ये दोन मार्ग आहेत.
हम्म. हम्म.
तर जे दक्षिणाचार मार्गाची पद्धत ज्यांनी सुरू केली ते दक्षिणामूर्ती शिव ह्यांना दक्षिणामूर्ती महादेव म्हटलं जातं आणि ते आदी गुरु आहेत.
हम्म.
की जेव्हा म्हणून आधी आदी गुरुचं स्मरण, नंतर मी मंदार गुरूंचं स्मरण केलंय, तर आधी आदी गुरूंचं स्मरण करावं. तर खूप लोकांना वाटतं की दक्षिणामूर्ती हे एक वेगळे गुरु आहेत, की त्याच्यामुळे भरपूर वाद माझ्या मागं चालू आहे.
हम्म.
खरं सांगायचं झालं की not on camera जरा स्पष्ट केलं की दक्षिणामूर्ती हे शिव स्वरूप आहे, की जे भैरव आहेत, ना की कोणी मनुष्य नाहीत ते, की ते स्वयं देवता आहेत.
हम्म. हा हा. हम्म. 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 वा. म्हणजे लोकांना आता बऱ्यापैकी क्लिअर होईल की तू कशाबद्दल बोलतोय.
हो नाही, हो ना, मला कारण की पर्सनल लाईफ मध्ये बघायला गेलं ना तर भरपूर प्रॉब्लेम झाला याविषयी की ऍक्च्युली दक्षिणामूर्ती काय आहे वगैरे वगैरे.
हम्म. बरोबर आहे. तू आता अं, महाकालीचा उपासक आहे, तर बरेच लोक तुझ्याकडे काहीतरी समस्या घेऊन येत असतील, तर असे काही अजून घटना आहेत का ज्याला तुला आता आपल्या लोक प्रेक्षकांसोबत शेअर करायला आवडतील?
भरपूर किस्से अनुभव तर भरपूर आहेत की जशी युजली मोस्टली सिद्धी किंवा साधना ह्या तुम्हाला तुला डॉक्टर माहिती आहेत कसे असतात की प्रत्येक विषयाचा एक डॉक्टर असतो, स्पेशलिस्ट असतो, की हार्टचा वेगळा आला किंवा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये वेगवेगळे डॉक्टर असतात.
हम्म. डॉक्टर असतो, स्पेशलिस्ट असतो. हो. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तसं तंत्र साधनेमध्येही असतं की प्रत्येक विद्येचा एक स्पेशलिस्ट असतो, की सगळ्यांना दशमहाविद्या ह्या अवगत नसतात.
अच्छा. हा हा हा.
प्रत्येक ह्याच्यामध्ये असतं की काही लोक माझ्याकडे वेगवेगळे प्रॉब्लेम घेऊन येतात विचित्रपणे, की आम्हाला वशीकरण करायचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हो, आता लास्टली जो साताऱ्याचा अनुभव झाला त्यानंतर मला इंस्टाग्रामवरती भरपूर मेसेजेस पडले.
हम्म. हम्म. हम्म.
असे लोक लांबून लांबून माझ्यापाशी येत राहिलेत की हे आम्हाला हे वशीकरण करायचं आहे.
हम्म.
आणि मोस्टली मुलींचे किस्से, <laughs>
हम्म. म्हणजे मुलींचे मेसेज आले की असे करून क- हा हा हा.
मुलींचे मेसेजेस येतात आहेत, मुलांचे तर भलतेच वेगळे आहेत. तर तसं काही आपण करत नाही, वशीकरण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी काही आपण करत नाही.
हम्म. हम्म. किंवा तुम्हीही करू नका, कोणी करून देत तसं.
तुम्हीही करू नका.
हम्म, हम्म,
पहिली गोष्ट, वशीकरणामध्ये दोन प्रकार आहेत तुला सांगायचं झालं की एक असतं काल वशीकरण आणि एक असतं दैव वशीकरण.
हम्म.
तर हे जे काल वशीकरण असतं ना, तर हे युजली लोकांचं वाईट करण्यासाठी केलं जातं. कालवशीकरण, इंद्रजाल प्रकार ऐकलायस का तू? दुकानामध्ये गेला असतो मोस्टली मारवाड्यांच्या दुकानात किंवा असे एक फ्रेम लावलेले असतील, त्याच्यामध्ये असं एक झाड ठेवलेलं असतं, असं वाकडं तिकडं, त्याला इंद्रजाल म्हटलं जातं.
हम्म. हा हा हा. Okay okay. आपल्याला तुळशीसारखं वाटतं तसंच.
तो तो हो हो हो, पण ते तुळस नसते, ते समुद्राच्या तळाशी असणारं एक इंद्रजाल असतं.
हा हा हा. अच्छा. ओके.
इंद्राचं जाल ते काय करतं की मन गिऱ्हाईक आलं, त्याची नजर त्या इंद्रजालावरती पडली, जर ते इंद्रजाल सिद्ध असेल तर.
हम्म. हा.
तर विषय काय होतो, की मनुष्य तिथं अट्रॅक्ट होतो, की कधी कधी आपल्याला बघ कोणत्या गोष्टी घ्यायच्या नसतात पण तरी आपण घेऊन जातो, आपण बार्गेनिंग केलं किंवा त्यांनी रिटेलिंग खूप छान केलं, तर ते प्रभाव ते इंद्रजालचे पडले जातात.
अच्छा, म्हणजे छोटस वशीकरण आहे
ते, छोटस वशीकरण की तू आमच्या ह्या वस्तू ठेवल्यात बाबा, मला ह्या अट्रॅक्ट करायचं आहे. मग मोस्टली तू धंद्याच्या ठिकाणी इंद्रजाल बघशील की ज्यांचे दुकान आहेत, हॉटेल्स आहेत, जिथं काउंटर असतं तिथं ते लावलं जातं इंद्रजाल.
हो,
युजली आपण बघतो. तर ते इंद्रजाल बी एक वशीकरणच आहे की तेवढीच तो वशीकरण करतो की जालमध्ये टाकतो आपल्याला, की भुरळ घालतो की आपल्याला हे घ्यायचंच आहे हे. पण ते तरी युजली मोस्टली सिद्ध असेल, सिद्ध गुरुकडनं करून घेतलं असेल ते खूप चांगल्या प्रकारे काम करतात.
हा,
आणि आजकाल इंद्रजाली कुठं ओरिजिनल येत नाही रे, सगळं काहीतरी आपली कोणाला कळते ते मूळ काय आहे.
खरे खरे खरे, अगदी बरोबर.
मूळ जे इंद्रजाल आहे ते समुद्रा तळाशी काढलं जातं, वनस्पती आहे ती, पण तिलाही सिद्ध करायला लागतं, त्यासाठी तो गुरु तेवढा कॅपेबल हवाय.
एक वनस्पती असेल, बरोबर.
आता आणि हे काळ वशीकरण म्हणजे कसं माहितीये का तुला, की आता समोरच्याला तुझ्यापाशी अट्रॅक्ट करणं, युजली तांत्रिक लोक म्हणजे आता तांत्रिकला मी बदनाम करत नाही कारण मी स्वतः असल्यामुळे, आणि मी काही साधू वगैरे नाही, मी साधक आहे. <laughs> ठीक आहे, लय लोकांना वाटतं, पण मी एक साधक आहे. तर युजली कसं असतं की तांत्रिकांमध्ये हे प्रकार असतात, काही चांगले काही वाईट. आता मध्यंतरीची गोष्ट आहे, एक दीड महिना झाला की एक व्यक्ती, नामांकित व्यक्ती आहे, आता नाव तर घेणार नाही मी, तर ती व्यक्ती आली घरापाशी बरं का, आणि आधी तिने भरपूर मला कॉल मेसेज केलते की मला तुम्हाला भेटायचं आहे, तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मला भेटायला म्हणे आपल्या बंगल्यावरती, असा तो व्यक्ती बोलला मला. म्हटलं मी कोणाच्या घरी जात नाही भेटायला वगैरे नाही का, तुला यायचं असेल तर तू या. तर असं जाता एक हप्ता गेला, मग शेवटी तो मान्य झाला, तो आला घरापाशी. आणि मग मला वाटलं लय गरज आहे त्याला नाही का, म्हणून मी सहज त्याला भेटलो, गाडीमध्ये बसलो आम्ही, त्यांनी गाडी आणली होती फोर व्हीलर, म्हणजे आपण कॅफेमध्ये जाऊन बोलू. म्हटलं कॅफे नको, आपण घरापाशी बोलूयात म्हणून. तर तो घेऊन आला आणि आम्ही अर्धा रस्त्यापेक्षा पुढं गेलो मध्यंतरी, तो कॅफे राहिला मागच. <laughs> तो डायरेक्ट घेऊन मला कुठं म्हटलं कुठं चाललो आपण दोन्ही, मी आपल्या घरी चाललो. तर मी म्हटलं की मी असं घरी येत नाही, तुम्हाला विचारलंयस का वगैरे, थोडीफार किरकिरी झाली तिथे. पण त्यानंतर त्याने मध्ये गाडी थांबवली, रडायला लागला युजली, आणि मग म्हणजे की सरळ एकदम स्ट्रेट बाय बोलून गेला की माझ्या भावाचं लग्न झालंय, भावाचं म्हणजे चुलत भावाचं लग्न झालेलं आहे, आणि त्याची बायको मला भरपूर आवडते.
बापरे.
हा, तर महाराज तुम्ही वशीकरण करून द्या मला, जेणेकरून म्हणजे लाईक आवडते म्हणजे काय, त्याला तिच्यासोबत फक्त शरीर संबंध ठेवण्यासाठी ते वशीकरण त्याला, असं त्याचं म्हणणं होतं की मी काहीतरी करून द्यावं.
म्हणजे असेही लोक येतात. मग त्यानंतर झाल्या भरपूर गोष्टी. मग मी तर त्याला काही रिस्पॉन्स केला नाही.
हम्म.
भरपूर कॉल वगैरे येऊन गेले त्याचे.
हम्म.
पण मग त्याचा एक मेसेज बी आलता मला धमकीचा की मी कोण आहे तुम्हाला दाखवतो वगैरे. म्हटलं दाखव, <laughs> आतून तरी काय तो समोर आलेला नाही, आल्यावरती बघूया.
हम्म. हम्म.
तर असेही लोक असतात. तर कृपा करून असे मेसेजेस किंवा ह्या पद्धत असेल तर माझ्याशी बोलूच नका तुम्ही लोक.
हा.
काही असेल तुमच्यामध्ये की काही प्रॉब्लेम असेल तर तो नक्की आपण सॉल्व्ह करूया, पण हे वशीकरण वगैरे नाही.
नाही. असं पण असेल ना की काही लोकांवर कोणीतरी वशीकरण ऑलरेडी केलेलं असेल आणि तुमच्याकडे ते आलं असेल की सॉल्व्ह करण्यासाठी किंवा त्यातून काढण्यासाठी, तर असे काही किस्से आहेत का?
हो आहेत ना. म्हणजे एक मुलगी होती,
हम्म.
आपल्या पुण्यातलीच आहे.
हम्म.
एका लग्न झालंय तिचं बरं का, आणि दुसऱ्या मुलावरती प्रेम करायला लागली होती ती.
हम्म. हम्म.
तर त्या त्या दुसऱ्या मुलासाठी ती घरामध्ये नवरा सोडली, किरकिरी केली, भरपूर भांडण वगैरे तिचे झाले.
हम्म. हम्म.
आणि गोष्ट अशी झाली की तिची जी म्हणजे आई आहे, मुलीची आई, ती माझी शिष्य आहे.
हम्म. मुलीची आई, हा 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 हा. हा हा. बापरे.
म्हणून मी सांगू शकतो ती माझी शिष्य आहे.
हम्म.
आणि म्हणजे खूप दिवस गेले त्या गोष्टीमागे.
हम्म.
तर ती यायची असं की नाही का पप्पा म्हणजे गुरु सांगा नाही का की ती असं का वागती वगैरे वगैरे, लग्न झालंय तिला कळत नाही का वगैरे चालू होत असं.
हम्म. हम्म.
तर मीही म्हणलो की बाबा नवरा नसन आवडत, मी एवढं ध्यान दिलं नाही. आता आपले शिष्य म्हटल्यानंतर एवढं ध्यान देणार नाही, परंतु ध्यान देणार नाही इन केस म्हणजे की एवढं सिरियसली घेतलं नाही.
हम्म.
कारण की आजकाल ते चालूच आहे की बाबा हा नको तो नको, नॉर्मली किरकिर चालू असते.
हम्म. नॉर्मल किरी चालू असते.
मग ती खूप आती करायला लागली, भांडण तंटा, घरात सारखी किरकिरी वगैरे.
हम्म.
मग त्यांनी बोलवलं घरी, मी गेलो तिच्या घरी, तिला बघितलं, तिला बघितलं नव्हतं मी, म्हणजे असं लग्नामध्ये भेटलो नाही एकदा दोनदा, मी शिष्यांच्या घरी जास्त जात नाही. बोललो वगैरे तर तिने चहा करून आणला. म्हटलं ते चहा बघता क्षणी मला पिऊशी इच्छाच नाही झाली. आतमधनं आवाज आला की तू घेऊ नको, पाणीही घेऊ नको इथलं.
बापरे.
हा म्हटलं की काय विषय हा. मी पाणीही पिलो नाही, काय नाही, बसलो तिला समोर बसवलं. मग तिच्या नेत्रचक्षु म्हणतात त्याला, की त्राटक करणे, एक विधी आहे तंत्रामध्ये त्राटक करणे.
हम्म.
तर जरा तिच्यावरती त्राटक केला. तिच्यावरती त्राटक केल्यानंतर ना काही गोष्टी समोर आल्या अशा. तर सगळे निदर्शनामध्ये आल्यानंतर मी काही न बोलता तिथनं निघून गेलो. अर्धा पंधरा वीस मिनिटं बसलो असेल त्यांच्या घरात. तिच्या आईने विचारलं मला की काय झालंय म्हणून वगैरे. म्हटलं मी सांगतो नंतर ना, घरी या. मग तिथनं गेल्यानंतर ना मग मी तिला फोन केला की बाहेर आहे म्हणून आपण बोलूयात. मग तिची आई बाहेर आली आणि मग मी म्हंटल की तिच्या उशाखाली एक लिंबू ठेव आणि तो लिंबू सकाळी तू गॅसवरती जाळ आणि मला सांग काय होतं ते.
हम्म. हम्म.
तसंच झालं, लिंबू फुटला अक्षरशः त्या लिंबाच्या तिच्या अंगावरती डाग म्हणजे उडून तिच्या अंगावरती पडला त्या मुलीच्या, तर ते हाताला जळालेलं तिच्या.
बापरे. हा. हम्म. हम्म. हम्म.
तर मग दोन दिवस जाऊन गेले, अमावस्या होती.
हम्म.
अमावस्याच्या आदल्या दिवशी मी त्यांच्या घरी गेलो.
हम्म.
मग छोटीशी एक पूजा असते, आरसा घेऊन गेलो होतो असा, आणि त्या आरसा जसा तिच्या समोर धरला आणि काय विशिष्ट मंत्र होते, तर त्या मंत्राद्वारे तो आरसा फुटला डायरेक्टली.
हम्म. बापरे.
ती म्हणजे ती अशी बघत होती आणि माझा आरसा समोर होता.
हा हा हा. हा.
आणि ते व्हिडिओज पण आहेत बरं का आपल्यापाशी, आपण तुला दाखवतो मी, की ती समोर होती आणि तो आरसा धरला होता आणि तो आरसा डायरेक्ट फुटला, त्याचे फार तुकडे तुकडे झाले असे.
हा. हम्म.
आणि झालं असं की तो आरसा फुटल्यानंतर ना तिला एक उलटी झाली.
हा.
तिने उलटी केली, वेगळीच होती अशी जेली टाईप उलटी होती काहीतरी. उलटी केली आणि त्यानंतर तिला ठीकठाक वागायला लागली. मग असं निदर्शनामध्ये आलं होतं की जो मुलाच्या ती नादी लागली होती त्यांनी हिला खाण्यामध्ये काहीतरी घालून वशीकरण केलं होतं. तर असेही हा मग असेही लोक असतात.
अच्छा, की तू घरी असं कर आणि माझ्याकडे ये असं. बापरे.
म्हणजे की कोणाचा संसार उद्ध्वस्त करू नका. आणि करणाऱ्यांनाही सांगणं आहे की तुम्ही बघा त्या व्यक्तीचं लग्न झालंय, काय झालंय. आपल्याला पुढे जाऊन जगदंबेलाही तोंड दाखवायचंय. आता तुम्ही पैसे कमवताल, घेताल भरपूर पैसे, पण मेल्यानंतर ना तुम्हाला तिच्या समोरच जाऊन डोकं आपटायचं, एवढं विसरू नका फक्त.
खरंय खरंय.
कर्माचा हिसाब होत असतो आणि काली काल आहे वेळ आणि काली क्षणोक्षणी.
हम्म.
तुला वाटतं का आपण पाप करतो आणि आपल्याला वाटतं आपल्याला कोणी बघत नाही, एकट्यामध्ये पाप करतो तो.
हम्म. नाही. हम्म.
पण आत्मा अष्टका सांगितलं की ना मातो ना पितो ना बंधू ना सखा ना पुत्रो ना पुत्री ना दादा ती धर्मम चिदानंद रूपो शिवोहम शिवोहम अहम ब्रह्मासी त्वं वैष्णवी शक्ती अनंत वीर्या या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. इथं देव कुठं सांगितलेलं आहे? आपल्या आतमध्येच की नाही?
हम्म.
मग देव कोण झाला? आपणच झालो. आपण बघतो, आपण म्हणतो, तू एकट्यामध्ये पाप करतो, देव बघतो. देव स्वतः बघत नाही.
नाही.
तू बघितला अर्थात देवाने बघितलं.
खरंय.
डोळे दोन असले तरी दृष्टी एक आहे.
ठीक आहे. हम्म.
म्हणून आपण एकट्यामध्येही पाप करताना आपल्याला एवढी लाज यावी
हम्म.
की आता हे पापच आहे ना वशीकरण वगैरे, ते संसारिक लेकरू, तिचं आयुष्य तर उद्ध्वस्त झालं की नाही.
बरोबर आहे.
ते तुटलं ते चांगली गोष्ट झाली. ते मुलाचा नाद सोडून दिला, आता मुलाचं नावही घेत नाही काय नाही.
हम्म. बरोबर.
तर बघू तिच्या घरचं चालू आहे आता, झालं तर दुर्गा मातेची कृपा.
हम्म. येस. मागे पण एक किस्सा तुम्हाला सांगितला होता की एका बाईने अं, नवऱ्यावर वशीकरण करण्यासाठी तुला खूप मोठी ऑफर दिली होती बघ.
<laughs>
<laughs> की आणि नाही, नाव नाही सांगायचं, पण ऑफर खूप मोठी होती.
नाव तर घेत नाही. मुंबईची बाई आहे ती आणि तिचं काम होतं, एक एक बंगलो होता.
हम्म, हम्म. आधी तू तिला हेल्प केली चांगल्या गोष्टीसाठी.
हा आपलं बोलणं झालं होतं याच्यावरती.
हा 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 हा.
अं, तिचं एक बंगला होता, तो बंगला विकलाच जात नव्हता, जरा त्या बंगल्यामध्ये प्रॉब्लेम होता म्हणून.
हम्म. हम्म.
एका मित्रा थ्रू माझा नंबर तिच्यापर्यंत गेला होता.
हम्म.
चांगले प्रशस्त आहेत ते, म्हणजे मोठ्या घरातले लोक आहेत असं म्हणू शकतो. श्रीमंती, चांगली लक्ष्मी खेळती त्यांच्या घरामध्ये.
हा.
तर मुंबईत एक बंगलो आहे त्यांचा होता, तर मोठा बंगलो होता, पण तो बंगलो विकला जात नव्हता.
हम्म. हम्म.
काही प्रॉब्लेम होता त्याच्यामध्ये, वास्तुदोषचा, म्हणजे लोक बघून तर जायचे पण विकला जात नव्हता तो.
हम्म. हम्म.
तर आमचं असं बोलणं वगैरे झालं.
हम्म.
आता मला मुंबईला जाणं काही शक्य नव्हतं.
हम्म.
मग पुण्यामध्ये बसूनच तिला काही गोष्टी सांगितल्या, तिने केल्या. आणि तुला विश्वास बसणार नाही की दोन दिवस झाले, तिसऱ्या दिवशी त्या बंगल्याला जे गिऱ्हाईक बघून गेलता का, त्या गिऱ्हाईकाने तो बंगला घेतला साडेतीन करोडला.
हम्म. बापरे. हा.
हा. आणि ते झालं, ती खूप खुश होती, मीही खुश झालो.
हम्म.
ठीक आहे बाई, तुझं काम झालं वगैरे.
हम्म.
ती म्हणे तुम्हाला काय पाठवायचं का वगैरे, स्वइच्छेने काय दिलं ते द्या.
हम्म.
आणि त्यानंतर ना दोन तीन दिवस गेले आणि तिचा मला कॉल आला. मला वाटतं तेव्हा आपला शूट चालू होता, शूटच्या मध्येच तिचा कॉल आला होता.
शूट चालू होतं. पॉड पॉडकास्ट सुरू होता आपला. हा हा.
आणि तिचा कॉल आला आणि ती मला काय म्हणे की काम झालं बरं का, खूप छान, खूप उपकार झाले तुमचे, हे अजून एक काम आहे, मला माहिती तुम्ही कराल. आधी बघा किती झाडावर चढून दिलं, तुमच्यासारखी शक्ती मी कोणापाशी पाहिलेली नाहीये, तुम्ही कराल, मला पूर्ण विश्वास आहे वगैरे.
हा हा हा. पाहिली नाही. हा.
म्हटलं बोला तरी ताई, काय झालंय? माझं एकच काम आहे दादा, तुम्ही फक्त एक करून द्या, माझ्या नवऱ्याला ना माझ्या वशमध्ये करून द्या. म्हटलं
बापरे.
मी शांतपणे विचारलं असं का बरं?
हम्म.
नाही म्हणजे तो माझ्या वशमध्ये राहिला ना, मग पुढचं तुम्ही समजून घ्या ना.
हम्म.
म्हणजे तुला कळतंय तिला काय म्हणायचं होतं की तो माझ्या वशमध्ये करून द्या, त्याला काय खायला पाहिजे, तुम्हाला जेवढे पाहिजे पैसे मी देते तुम्हाला पैसे.
हम्म. हम्म.
किंवा तिने मला म्हणतो मी तुम्हाला चार पाच लाख रुपये देते, अशी बोलण्याची तिची पद्धत बरं.
हम्म.
माझं एवढं डोकं, तू होता समोर की मी तिला किती बडबड केली होती, शिव्या खाल्ल्या तिने, लिटरली लिटरली तिने माझ्या शिव्या खाल्ल्या.
मी होता होता. शिवायच खाल्ल्या त्याने. हा. हम्म.
की एक हे असतं बाबा की मी चांगल्यासाठी मदत केली ना, मग तुम्ही पैशाचा लालच देणार होय आम्हाला आणि दुसऱ्याचं वाईट करण्यासाठी.
हम्म. हम्म. आणि दुसऱ्याचा वाईट करण्यासाठी.
मग त्यानंतर ना तिने फोन वगैरे दोन तीन वेळा कॉल केलता मला, पण मी काय रिस्पॉन्स दिला. मी तिला धमकी दिली होती, तुझ्याविषयी मी पोलीस कंप्लेंट ठोकते, तुझ्या नवऱ्याला फोन लावतो.
हम्म.
म्हटलं मला नंबर काढायला दोन मिनिटं बी लागणार नाही. तेव्हा त्या बाईचा कॉल नाही आणि काहीच नाही मला.
हम्म.
अशी लोक आहेत.
असे लोक असतात म्हणजे अं, वाईट वेळेस आपण मदत करायची आणि पण ते नंतर गृहीत धरतात की आपल्याला कोणत्याही पद्धतीने वापरता येईल बाबा.
नंतर ना हो
पण त्यांना हे समजत नाही की दुसऱ्याचं वाईट केल्यानंतर आपलं सुद्धा वाईट होणार आहे.
वाईट होणार
आणि इव्हन तो जो व्यक्ती मदत करतो म्हणजे तुझ्या थ्रू गेलं तर तुला पण ते परिणाम भोगायला लागतील.
ऑब्विसली. अरे
तर असं काही करू नका आणि अशा गोष्टींसाठी अजिबात मेसेज किंवा कॉल करू नका, किंवा कोणी करून देत असेल तरी करून घेऊ नका.
करून घेऊ नका तुम्ही. हे जे प्रेम म्हणजे काय तेच लोकांना माहित नाही.
हम्म.
अंगाशी खेळणं हे मलमूत्राचे द्वार आहेत, ह्याच्यासाठी तुम्ही प्रेम करता होय.
हम्म. हम्म.
आता एक गजऱ्याचा गजरा हातामध्ये मी असा दाबून धरलाय, तो किती वेळात कोमजेल?
हम्म. खरंय, लगेच हम्म.
एक लगेच कोमजून जाईल तो. आणि तोच गजरा मी जर खेळता सोडला ना, तो पूर्ण दिवस सुगंध देत राहील रे.
हम्म. खरंय.
प्रेम म्हणजे मुक्त करणे, सोडून देणे, पकडून ठेवणे प्रेम नसते.
हम्म. सोडून देणे. नाही.
बाबा तिचं लग्न होणार आहे, ती मला सोडून गेली, मला कोणत्या हालतमध्ये ती पाहिजे, हे तुझं प्रेम आहे?
हम्म.
तो वासना आहे ही. तर शरीराचं प्रेम काय कामाचं रे?
हम्म.
प्रेम हे मनाने व्हायला हवं.
हम्म.
लोकांना प्रेम आणि वासनेमध्ये फरक कळत नाही आणि चाललंय तू लैला मजनू करायला.
हम्म.
काय बोलायचं यांचं?
असे लव्ह मॅरेज वाले येत असतील ना बरेच?
अरे मरणाचे लय वैताग दिलाय मला. मी तर लिटरली तुला सांगू, एक दोन हप्ते झाले मी इंस्टाग्राम उघडलेला नाहीये, कारण की आता जे मेसेज पडतात तेच पडत राहिलेत मला नुसते, की ही माझी मामाची मुलगी आहे, ही आधी मला लग्नाला हो म्हटली होती, आता तिला दुसरा आवडला, त्याचं काय करता येईल का?
हम्म. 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 हम्म.
अरे
बापरे. आपण नाही, याची सुरुवात कुठं होते माहिती का? आता मी जेव्हा जॉबला अपडाऊन करायचो, ठीक आहे, तर बसमध्ये एक स्टिकर लागलेलं असतं, बाबा बाबा खान बंगाली, अं, जल्दी मिले, ओके, हा, जॉब, लव्ह मॅरेज, गर्लफ्रेंडचे झगडा, जो जे काय असेल ते.
हो, ते बंगाली बाबा, हा, वशीकरण वगैरे करून दे.
पण लोकांना वाटतं की हे तेच करतात.
हो.
वास्तविक ही साधना आहे आणि चांगल्या लोकांसाठी, चांगल्या गोष्टींसाठी हे वापरले जाते हे माहितीच नाही लोकांना.
आधीच म्हणजे तुला सांगू का, तंत्राला एवढं हे करून टाकले लोकांनी की तंत्र म्हणजे त्यांना एकदम काहीतरी भयंकर असं वाटतंय रे.
हम्म. हम्म.
पण लोकांना माहितीच आहे, आधी लोकांनी समजून घेणं की तंत्र म्हणजे काय. आता तुम्ही ज्या मोबाईलवरती किंवा ज्या लॅपटॉप पीसी वरती हा पॉडकास्ट करताय, तो बनवायच्या आधी कोणाच्या तरी मनामध्ये विचार आला असेल की नाही, त्यांनी काहीतरी डायग्राम लिहून ठेवला असेल की मला हा लॅपटॉप, हा फोन हे बनवायचा आहे.
हम्म.
ते काय आहे? तो आहे मंत्र, उच्चारण केलं, मग त्यांनी तो यंत्र ब- बनवलं जे तुमच्या हातामध्ये आहे. तुम्ही जे चालवता ना बोट घेऊन, बॅक करताय, स्पेस नेट ऑन करताय, सगळं करताय, लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करताय, जसं कटिंग पे मीटिंगला तुम्ही करत असता, <laughs> तर ते आहे तंत्र.
हम्म. लाईक करता, सबस्क्राईब. हा हा. हम्म, हम्म,
कळलं? आधी कल्पना आली, कल्पना आली म्हणजे काय?
हम्म. हम्म.
मंत्र. मग मी ते घडवलं, तो यंत्र.
हम्म. आणि दोघांचं मिश्रण केलं की तंत्र.
हा, म्हणजे बघ कसं की आधी मला डोक्यात कल्पना आली की मला मोबाईल फोन बनवायचा आहे, मग मी तो डायग्राम लिहून ठेवला, म्हणजे अर्थात काय मी एक मंत्र लिहिलाय, मग मी ते बनवायला घेतलं, मी तो यंत्र बनवलाय, आता मी तो चालून बघतोय,
हम्म. हम्म. हम्म.
चालवला, अर्थात काय मी ते तंत्र करायला सुरुवात केली. आणि तंत्र करताना ज्या मी बोटं वापरतो, हे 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 जसं हे मुद्रा झाल्या, ह्या मुद्रा सर्व यंत्रात्मिके, सर्व मंत्रात्मिके, सर्व तंत्रात्मिके, सर्व मुद्रात्मिके, सर्व माते जगन्मात्रिके, तंत्र, यंत्र, मंत्र आणि मुद्रा ह्या चौघाचं मिश्रण जे असतं तो एक साधक घडवतो, तोच दैवही घडवला जातो.
हम्म. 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 हम्म.
जसं आपलं इंद्रिय आहेत, पंच इंद्रिय आहेत, आपल्या शरीरात पाच इंद्रिय असतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर इंद्रिय म्हणजे कोण? इंद्र आणि इंद्रियांमध्ये फरक जाणवतो का तुला काय? इंद्र आणि इंद्रिया त्या इंद्राचं प्रतिनिधित्व करतात की त्याच्यावरती नियंत्रण भेटणं खूप अवघड आहे.
हम्म. हो.
म्हणून इंद्राला देवराज म्हटलं गेलं, देवांचा राजा, की त्याच्यावरती नियंत्रण मिळवणं अवघड आहे.
हम्म. हम्म.
आणि जो त्याच्यावरती नियंत्रण मिळवतो तो स्वतः इंद्र होतो. इंद्र ही एक पदवी आहे.
बरोबर. हम्म. खरंय. म्हणजे आणि जसं तू म्हटलं की टेक्नॉलॉजी तर वापर आपण जसा केला, जसं आता सपोज मी चांगल्या गोष्टीसाठी केला तर त्याचा फायदाच आहे. हा, पण मी लोकांचे पैसे चोरण्यासाठी करतोय तर ते वाईटच आहे.
ऑब्व्हियसली मोबाईलने वाईट वाईट कृत्यही होतात आणि चांगल्या ते चांगल्या कृत्यही होतात.
अगदी अगदी अगदी.
ते आपल्या डोक्यावरती आहे की आपण कसं त्याला हँडल करायचं.
येस येस. बरोबर.
ते आपली नीतिमत्ता काय आहे त्याच्यावरती सगळं काय अवलंबून असतं.
हम्म. बरोबर. आता जसं हाय प्रोफाईल केस असतात, आता मागे न्यूजमध्ये मी पाहिलं होतं की अं, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्यांच्या बंगल्याच्या आसपास आपल्याला खूप सारे निंब वगैरे अं, सापडले, असं मिरची वगैरे सापडली होती असं. तर ह्या लेवलला पण लोक करत असतील ना,
अरे राजकारणामध्ये खूप भरपूर तंत्र चालतं.
है ना, की एखाद्या घोटाळ्यात सापडायला नको पाहिजे बाबा.
राजकारणच तंत्राने चाललं तर काय सांगावं, काही गोष्टींना कळलेलंच बरं आहे ऑन कॅमेरा.
बापरे, ह्या लेवलला
असं एका रात्री सरकार बदलत राहिलं तर काय बोलणार. <laughs>
<laughs> म्हणजे मोठ्या लेवलला सुद्धा वर्क करतं.
मोठ्या लेवलला म्हणजे तंत्र सगळीच वर्क करतं.
हो, तेच.
राजे महाराजा आधीच्या काळी तंत्रच हे करायचे ना बाबा.
हम्म. बरोबर बरोबर. अं, तर या एपिसोडमध्ये आपण वशीकरण या सब्जेक्टवर बोलले की ते किती वाईट असू शकतं, किंवा आपण तू तर करतच नाही किंवा कोणी करून देत असेल तर करून घ्यायचं नाही, कारण त्याचे परिणाम आपल्यावर वाईट होतील.
हो
आता आपण करणीबद्दलचे काही अ, अनुभव असतील ते जाणून घेऊयात पुढच्या एपिसोडमध्ये.
नक्की.
येस. पण तरी आजचा हा एपिसोड खूप खास होता, कारण प्रत्येकाला वाटतं की एखादी वस्तू आपल्याकडे पाहिजे, ती काही करता काही करून पाहिजे, तर ही भावनाच खरं चुकीची आहे.
चुकीची आहे. एक गोष्ट ध्यानात ठेवायची की जे तुझं आहे ना ते तुझं राहणार, त्याला कोणीही काढून घेऊ शकत नाही.
हा. हम्म. नाही.
आणि जे तुझं नाहीये ना, तू त्यासाठी कितीही प्रयत्न कर मिळवण्याचा, ते कधीही तुझ्या हाती घावणार नाही.
हम्म. हम्म.
मग तू कितीही काही कर, पैसा होत, प्राण होत, धन मन सगळं होत, पण जे तुझं नाही तुला ते कधीही प्राप्त होणार नाही.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म. हम्म. मिळणार नाही.
आणि जे तुझं आहे ते तुझ्याकडनं दैव सुद्धा काढून घेणार नाही.
हम्म.
हे शब्द आहे.
बरोबर. आणि सगळ्या तंत्रांच्या वरती प्रेम, हे प्रेम दे- मोठं तंत्रच नाही.
प्रेम, प्रेमापेक्षा मोठं तंत्र नाही.
म्हणजे तुम्ही देवाला दिलं तर देव तुमचा हा.
अरे कसं आहे माहितीये का, तर तुला म्हणजे आईला जर तू देवी म्हणून पुजशील ना कालीला, तू देवी मी भक्त आहे, मी तुला बली देतो, हे देतो, जर तू तिला देवी म्हणून पुजशील ना तर तू भक्त म्हणून तुझी परीक्षा घेईल.
हम्म.
आणि तेच तू त्या देवीला आई म्हणून जवळ जाशील ना, लेकरू आणि आईचा संबंध ठेवशील ना, ती तुला लेकरू म्हणून जवळ घेईन.
हम्म. तर बऱ्याच गोष्टी माफ पण करेल तुला. हा.
ती तुझ्यापासून काही सुद्धा म्हणजे एक आई लेकराला काय करेल का, परीक्षा बघेल का लेकराची?
नाही.
लोकांना हेच तर समजत नाही की तिथंही प्रेम उपयोगी यायला गेलं.
हम्म. खरंय खरंय खरंय. म्हणजे प्रेमापेक्षा पुढे मोठं काही नाही.
प्रेमापेक्षा मोठा तंत्र नाही, मंत्र नाही, यंत्र नाही.
Yes yes
जे आहे ते प्रेम आहे. आधी प्रेम करायला तर शिका.
येस येस.
प्रेम म्हणजे सोडून देणं.
म्हणजे प्रेमाने जग जिंक जिंकत आहेत असं म्हणतात, ते खरं आहे.
हो, प्रेम म्हणजे सोडून देणं, पकडून धरणं नाही.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
जे तुमचं आहे ते तुमच्यापाशी राहणार, जे तुमचं नाही त्याला तुम्ही कितीही प्रयत्न करा मिळवण्याचा, तुमच्यापाशी ते टिकणारच नाही.
हम्म. ते टिकणार नाही. Yes. तर I hope तुम्हाला क्लॅरिटी आली असेल आता की तंत्र म्हणजे नेमकं काय आहे आणि आपण कसं वागलं पाहिजे. Thank you so much तू इथं आलास आणि वशीकरणबद्दल आपण जे चर्चा केल्या त्यातून लोकांना क्लॅरिटी येईल बाबा की हे उगाच कोणीतरी करू नये आणि त्याचे अ, परिणाम खूप वाईट होतात.
हो.
I hope तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल आणि असेच काही नवीन नवीन किस्से आपण अजयसोबत पुढच्या एपिसोडमध्ये ऐकून घेणार आहोत. So stay tuned for more updates. Thank you so much for watching this video guys. Thank you so much.